हे बघा, ओसाड शेती. इथं यायला पण भीती वाटते एकट्या माणसाला. जर ह्याच्यामध्ये काय जर कोणताही वन्य प्राणी येऊन बसलेला असेल, चित्ता म्हणा, डुक्कर म्हणा, तर जर एकटा माणूस जर आला इकडे शेतावर तर तो काय करणार? पण इथे पूर्वी लोक भात शेती करत होती, पण आता इथे 5% लोक शेती करू लागली, 5 ते 10% लोक. कारण त्याचं कारण असं आहे की वाढती वाढती मजुरी, वाढणारा खर्च. म्हणजे आज 50,000 खर्च केला तर मिळतात फक्त 25,000, ते पण 5 ते 6 महिन्याच्या मेहनतीनंतर. मग म्हणून हा जो शेतकरी आहे कोकणातला, तो हा वैतागलेला आहे सगळ्या म्हणजे शेतीच्या या सगळ्या संपूर्ण कामाला, म्हणजे प्रोसेसला खर्च जास्त आहे. आणि पूर्वी कसं होतं की लोक पारंपरिक शेती करत होती, म्हणजे सगळी लोक एकत्र येऊन म्हणजे कुटुंबाच्या कुटुंब गावातली एकत्र येऊन शेती करत होती. त्यामुळे शेती ही त्यांना परवडत होती आणि मुख्य व्यवसाय शेती होता. पूर्वी शहरात जरी गेला तरी कुटुंबातला फक्त एकच माणूस शहरात जात होता आणि संपूर्ण कुटुंब हे गावात राहत होतं आणि त्यामुळे शेती ही म्हणजे फायद्याची होती आणि तेव्हा शेती करत. पण आता असं झालेलं आहे की संपूर्ण खर्च हा खूप वाढलेला आहे, त्यामुळे लोकांना शेती करायला कंटाळा येतो आणि त्याच्यामुळे कोकणातला जो म्हणजे तरुण आहे हा शहराकडे जास्त वळतो आहे, तो शहरात जातो आहे, कारण त्याला गावामध्ये असं वाटतं काय राहिलेलं नाही असं वाटतं. ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये तो पण नक्कीच गावाकडे वळेल, पण त्याकरता त्याला थोडं स्वतःला पण डिजिटलायझेशन करायला लागेल, थोडं काहीतरी स्किल शिकावं लागतील, तेव्हा तो शेती आणि शेतीबरोबर दुसरं उद्योगधंदा त्याला इकडे म्हणजे तयार करावे लागतील, तेव्हाच तो इथे राहू शकतो गावात. नाहीतर येणाऱ्या काळात गावं उद्ध्वस्त होतील. मग कालांतराने ह्या आपल्या जमिनी आहेत ना, ते पण असेच उद्योगधंदेवाले इकडे येणार आणि दुसरे काहीतरी प्रोजेक्ट उभे करतील. कारण त्याचं मूळ कारण काय, आपण शेती करत नाही. मग आपली मेंटली काय होते की आता मी शेती करत नाही, मग जमीन ठेवायची कशाला, मग जमीन विकून टाकूया ना. मग जमीन विकायची आणि त्याच्यानंतर आपणच मग ते जे प्रोजेक्ट येतात नवीन नवीन उद्योगपती, त्यांच्या ते आपली मुलं काम करणार बस. आणि मग ती गुलामगिरी तुमची आहे ती चालूच राहणार आहे पुढे. त्यामुळे स्पेशली ज्याची जमीन आहे, जागा आहे, त्यांनी जमिनी विकू नका. हीच मला सगळ्यांना, जमिनी आत टिकवलेच पाहिजेत. शिल्लक कारणासाठी जमिनी विकू नका. जमिनी जर विकल्या तर येणारा काळ खूप बेकार आहे, खूप बेकार काळ आहे. जर तुम्हाला तुमच्या गावात पण राहायला जागा राहणार नाही अशी वेळ येणार आहे. आज तुम्ही नवी मुंबई, पनवेल, जे काही खारघर, पनवेल, बेलापूर या ठिकाणी पाहताय, सिडको आला आहे तेव्हापासून संपूर्ण लोकांचं त्यांना पैसे मिळाले आहेत, सगळ्या गोष्टी मिळाल्या, पण त्यांना जे स्वतःचं गावचं सुखसमृद्धीचं जीवन आहे ते त्यांच्यासाठी राहिलेलं नाही. ते संपूर्ण त्यांचं जे जीवन गेलेलं आहे, संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उभे राहिले आहेत. त्याच्यामुळे सगळे त्यांची जो राहणीमान आहे सुरळीत आणि एकदम सुखाचा, तो त्यांचा बंद झालेला आहे.